तर आज सकाळ सकाळ मी निघालीये शेतीवरती जायला. या वर्षी शेतीवरती वाडी काय लावली नाहीये म्हणून माझं काय जाणं झालंच नाही. म्हणूनच आज विचार केला चला जाऊन बघूया शेतीवरती काय काय लावलं. शेतीवर पोहोचल्या पोहोचल्या आम्हाला दिसली बोरं. आम्ही लहान असताना बोरं पिकत नाही तोपर्यंत पाडून खायचो आणि आता बोरं पिकून सुकून जातात तरी पण आम्ही काही येत नाही. तसं लहानपणच खूप भारी होतं नाही का. या वर्षी इथे वाडी लावली नाहीये म्हणून शेतांमध्ये लावलाय वाल आणि तीळ आणि मध्ये मध्ये हे झाड सुद्धा लावलंय. तसं तुम्हाला सर्वांना हे झाड तर माहितीच असेल, कारण भरपूर जणांनी तुम्हाला या झाडावरती चढवलंच असेल. त्या दिवशी हातावरती भाताची पेज पडलीये त्यामुळे हाताची पूर्ण वाट लागून गेलीये. आम्ही तर आलो होतो शेतीवरती तुरी खुडायला, कारण मला बाफलेल्या तुरी खायला खूपच आवडतात. मग आम्हाला लागतील तेवढ्या तुरी खुडल्या आणि थोड्याफार कच्च्या खाल्ल्या सुद्धा. घरी आल्यावरती जेवण करता करता तुरी पण बाफल्या आणि मग आमच्या छोट्या कार्टून सोबत मी त्या तुरी खायला बसली होती. संध्याकाळी मी गेली होती आमच्या पाड्यातील काकी आहेत त्यांच्या शेतीवरती, कारण मला आणायची होती अशी फ्रेश वाली भाजी. त्यांनी तर इथे लाल माठ, मेथी, कोथिंबीर, टॅमॅटो, मुळे, पालक अशी भरपूर भाजी लावली होती. मी तर इथे खास लाल माठ आणण्यासाठी गेली होती, तर काकींनी मला कोथिंबीर सुद्धा दिली. तसं गावाकडे राहण्याचे खूप फायदे आहेत, त्यातला एक फायदा म्हणजे आपल्याला नेहमी ताजी भाजी खायला मिळते. आणि तुम्ही सुद्धा अशा गावाकडच्या बायकांकडूनच भाजी विकत घ्या, कारण ती खूप चांगली आणि बिना खताची असते. चला मग आजच्यासाठी इतकंच, उद्या भेटूयात, तोपर्यंत टाटा बाय बाय.